आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा महाविद्यालयात कृषी ॲपविषयी मार्गदर्शन कार्यशाळा. सटाणा कर्मवीर आबासाहेब तथा ना म सोनावणे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सटाणा येथे महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत विकसित करण्यात आलेल्या महाविस्तार ए आय या कृषी ॲपविषयी माहिती देण्यासाठी विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कृष्णा गायकवाड यांचे मार्गदर्शनानुसार ही कार्यशाळा यशस्वीपणे पार पडली. कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रमुख प्राध्यापक निलेश शेवाडे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना प्राध्यापक निलेश शेवाडे यांनी कृषी विभागातील सर्व अधिकाऱ्यांचे मनःपूर्वक आभार मानले. महाविद्यालयात घेण्यात आलेली ही कार्यशाळा विद्यार्थ्यांना शेतीतील तांत्रिक प्रगतीची ओळख करून देणारी ठरली. कार्यशाळेत या ॲपच्या माध्यमातून शेतकरी नवीन शेती तंत्रज्ञानाचा अवलंब कसा करू शकतात, त्याचा प्रत्यक्ष शेतीला होणारा फायदा तसेच विविध योजनेसाठी अर्ज करण्याची सोय याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. या ॲपद्वारे शेती संबंधित अवजारे, आधुनिक तंत्रज्ञान व महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची माहिती एका क्लिकवर उपलब्ध होणार असल्याचेही सांगण्यात आले. विद्यार्थ्यांना ॲपमध्ये नोंदणी करण्याची प्रत्यक्ष प्रक्रिया दाखवून त्यांचे मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यशाळेसाठी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाचे मंडळ कृषी अधिकारी व्ही डी याडीज, पी व्ही अहिरे आणि श्रीमती ए ए पगार यांनी विद्यार्थी व उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी प्राध्यापक भगवान मासुडे, प्राध्यापक सुधाकर बच्चाव, प्राध्यापक योगेश भोये, प्राध्यापक सुनील अहिरे, प्राध्यापक विलास बोरसे, प्राध्यापक आकांक्षा ठाकरे, ए टी वाघमारे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.